कुठलं आलं?
ती बघ ना, ती बघ, इलतं बघ. अरे जाणार रे. बघू शकता, काटा लागला आणि थोडंसं कापला. गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे, स्वागत आहे. आता तिसरा आणि लास्टचा दिवस असा वाटतं राहिला ते एक दोन शर्ती आम्हालाच करायला लागतील. आणि माझे मान काल अशी बसून राहिले, तुम्हाला जागा पण दाखवतो, कारण की तो भारा होता ना, तो वायरीला गुंतून तिथं वाकायला गेलो, डायरेक्ट अशी मानच बसून राहिले. तर आता काल ना दोन इंजेक्शन बिंजेक्शन घेऊन झाला ओके. कसार बघा कसा झाले. हीच ती जागा, इथंच ती वायर आहे, म्हणजे लोंबले ना वायर, ते डायरेक्ट हाताला लागतं. मग इथं भारा आणला का आदावत होतं, इथंच मान बसून राहिली. काय सांगू तुम्हाला, इकडं पाणी थांबले, नाही तर एकदम पाणी थांबत नाही.
पण टी शर्ट घातला, कारण की माखला तर फेट माखून दे. टी शर्टची काय बात आहे एवढी, टी शर्ट माखला चालेल, काम झालं पाहिजे सक्सेस.
कुठलं आलं?
ती बघ ना, ती बघ, इलतं बघ.
कुठलं आलं? हा, <laughs> एंट्रा गुट्टा.
चकुली.
ए बाबू. बिसलेरी आणली का काय? कोणचितल्या तुमचा?
जाना पुढं. रोबोट सारखा चालतंय.
जा ना, जा ना.
जा, त्याला नेजा परपटीत ने.
असा कर मी तो.
अरे चाल ना बेटा.
असा कर इकडं. त्याला असा कर ना.
अरे त्याला नेजा ना, पामटलीत नेजा ना. तर त्याच्या बसून ने.
नको रे, किसलर तो.
अरे जा ना रे. नाश्त्याला इडल्या होत्या, एकदम भारी वाटला. चटणी तर एक नंबर होती. त्याच्यामध्ये चार पाच इडल्या लगडल्या मी मस्त. आता ट्रॅक्टर नेले आमचा तिकडं चिखलगावला, एक शेत आहे तिकडं लांब वावली व मग तिथं चालल्या होता. इथं काय आला एक माणूस, आता तिथं खणाचा आहे, तवराच खणून लगेच इकडं आणायचं बारं. तर चला, रस्ता बघा, ट्रॅक्टर इथल्या गेले, नुसता वरती घालते. त्याच्यामध्ये ट्रॅक्टर उचललं का वरती, माझा वजनच आवरा आहे का मनावर उचलतं ट्रॅक्टर डायरेक्ट. बघू शकता, ते बिलागले ना तिकडं ट्रॅक्टर आले, तर ते साफसफाई चालू आहे सध्या. आम्ही पण आलो इकडं, कारण की आमचा पण ट्रॅक्टर लावले इकडं आमच्या शेतामध्ये. बघू शकता, त्याचा आता चिखल होईल थोड्याच वेळाला. त्याच्यामध्ये आता मी जातो घरी ना, घरच्या फ्रेश होऊन येतो. ते दोन बाबू आले आणि ते त्यांना घरी न्यायला लागलं. फुकाट चिखलान लोलतील ते, नाही तर एक चालायलाच बघून चिखलान एक चालतं असं का एक अख्खा शात हिंडतं. चला आता दोघांना घेऊन आपण घरी निघू ना, परत ते फ्रेश होऊन लगेच 10 मिनिटात. आता सगळे ट्रॅक्टर ट्रॅक्टर ना ट्रॅक्टर दिसतात सगळे ट्रॅक्टर. चिखलचं काम चालू आहे, कारण की आज सध्या ऊन आवणीचाच आहे, पण उन्हाला बोल थोडा पाऊस पण दे. सगळ्यांची वांगी बिंगी यो इका अर्धाच खणले, राब अर्धाच खणले, आता अर्धा खणतील चिखल झाल्यावर. चला गाईज, आता मी येतो फ्रेश होऊन. तरी बाबू घरी बाबू बघू शकता, अख्खा भिजून आला वाला वाला. ये ये बाबा, चल ना घरी चल ना. नाही नाही करतो तू. तिचे टिक भेटले एक वागत. ये चल रे ये.
परत उचल चिखल, उचल. ते आला आला, उचल ना चिखल. हा फेक आता.
अरे जा बाबू, तू पण खेळ.
नाही.
वाय. आला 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 आला.
फेक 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 फेक.
यो बाग.
राव रे अजून. घे विनोद.
चालता चालता चप्पल निघतं. बाबू बघा असं चालतं एकदम स्लो स्लो. आला आता दुपारचा 1 वाजत आला. मी चाललो टिफिन घेऊन, त्याच्या नाही उपवासाचा. आणि मौसम बघा कसं ऊन एकदम कडक पडले. मस्त फ्रेश ब्रिश झालो ना, आता आलो. आज दोन दोन घोरपडे दिसले, काल एक दिसले, एक पण मासा नाही दिसत. तर आजचा मेनू आहे वरण भात, लोणचा, मिरच्या, पापड आणि बेलबिड्डा. पहिली दाखवली तिथं शेताला पंगत, पण आता राहिला तर शेतावर जेवू, नाही तर घरी जाऊन जेवू आपण. ऊन पडतं तर टकली साप टाक टाक की घामान भरतं. चला सगळे जेवायला या शेतावर.
भाजी बेलबिड्डा माणसा तिकडे जेवायला असल्या, मी इकडे जेवायला असल्या डरामावर. चला दोन वेळा भात घेतला, एक नंबर. शेतावर कंची पण भाजी का असो करू बिरू नाही पटती, पण जेवायला एक नंबर जातं. आता हिरवा वातावरण असल्यावर जेवायला तर एक नंबरच जाणार आहे. चला तर सकाळी चिखल करायला गेलो तर तिकडं चालले चार भाडं घेऊन. आता आपण शेतांत उतारणार नाही, उतारलो तर उतारलो. बघू शकता भाडं गेलं पुरं. आमचा भारामध्ये नाही एक सुटला म्हणून आम्ही मागं थांबलो. रस्ता थोडासा पाण्याचा आहे ना, म्हणून जरा आदावत होतो खालती वरती दगडांच्या मुलं. चला शेतामध्ये या. बघू शकता 40 मिनिटांना लागलेलं आहे, 9 माणसं बी लागले, माणसं 7 ना आम्ही 2 जण. बघू शकता अतिशय सुंदर असा टाटा जेवलेला अख्खा जिरलेला आहे, कारण की एक शेत आवला आपला अख्खी हौसच झाली. तरी बघू आता खतारी नावाला घेतला तर. आणि कड्डूची फुलं बघा कवरी भारी दिसतात, येत ती तोरण बनवायला कामा येतात, अतिशय सुंदर. बघू शकता आपण घाटामध्ये आल्यावर तो घाटाचा बारीक रस्ता आहे, सुमशान एकदम एकदम सामसूम आणि आजूबाजूला काट्यांच्या वया वयात निसते, म्हणजे कोणी कुठलं पळून नाही जायचं, डायरेक्ट सीधा सीधाच जायचा. असं एक दोन्ही साईडच्या वय आहे, जास्ती नाही, थोडासाच लांब आहे. बघू शकता आमच्या इथला पावसाळचा वॉटरफॉल, ते पावसाळ्यात चालतं तो. नाही तिकडं डॉगी भाभी लागले भारा वाकराला, दिसतं का नाही दिसतं. एक चालले आणि दोघं जण भारा आणायला. ही थोडीशीच बाकी आहे लावायची. मित्रांनो आता आपण फक्त बघू शेतान उतरू नाही उतरू, कारण की आपलं आता जास्ती लावायचा नाही कमी लावायचा आहे, तर घाई करायची असेलच. आम्ही सगळे उतरू म्हणजे 10-12 माणसं होतील जमा. अजून माणसं यायची बाकी आहेत, मागच्या येतील इकडून इकडून. जिम में उठा है अभी इधर उठा. ओ
ही पाटी पण लावून झाली, ती पाटी पण लावून झाली ना. आम्ही तिकडे वाट बघत होतो, आम्ही तिकडचं भारा आणून तिथे टाकलं, तर इकडची लावून झाली. आता खताने लावीत घेतली, आता खताने जाऊ आपण. मग आता हे आव्हान असं चिकार आहे असं वाटतं. आता आता तो पण लावून होईल, म्हणजे आज फायनल होईल असं वाटतं. फायनल झालं तर चांगलाच आहे, कारण की उद्या आपल्याला शर्तीनं जायचं असं वाटतं पाटगावला. बघू कसं काय शर्ती होतील नाही होतील, कारण की पाण्यावर डिपेंड आहे. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की आता ब्लॉग आपला समाप्त होईल ना, आवणी पण होईल आता 2025ची आवणी पण डन.
तर कुठला फल आहे ते तुम्ही सांगा, मला माहीत नाही कुठला फल आहे. काय तर नाही ते एवढा माहीत आहे, तो असाच आहे शोला आलेला. बघू शकता तिकडचं आम्ही मूठ चालवले आणि तिकडं 2 भार बांधून नेलं खातारीवर पण आता बघू शकता, काटा लागला आणि थोडंसं कापला. आता आपण ब्लॉगला करणार आहोत एंड. आपल्या आवणी आज डन होल ना, मी चाललो कामाला. तर आपल्या ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू अशा नवनवीन व्हिडिओमध्ये येईल तवा. चला, बाय बाय.